MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामींनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आंतरवली येथे घेतली भेट. नैसर्गिक भूकंपानंतर तीस वर्षानंतर उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात होणार राजकीय भूकंप. उमरगा लोहारा विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेले सातलिंग स्वामी यांनी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची अंतरवली सराटी येथे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शरद पवार, संभाजी ब्रिगेडचे उमरगा तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, महादेव माने, ओमकार गायकवाड, विजय स्वामी, ज्ञानेश्वर कांबळे, दिनेश पाटील, समाधान सरडे, आतिश घाटे, महादेव मगर, औदुंबर क्षीरसागर, हरिदास पवार, मंजुताई क्षीरसागर, दीपालीताई मगर आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह भेट घेऊन निवडणुकीसंदर्भात सांगोपांग चर्चा केली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.